राजस्थान नुकतीच अ, लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. अ, राज्यातून अनेक अ, फॉर्म भरणे सुरू आहेत. आपल्यासोबत हिंगोलीचे जिल्हाधिकारी अ, परदेश साहेब आहेत. सर, आपण आतापर्यंत अ, किती फॉर्म भरलेत आणि लाडकी बहिणीची योजना काय?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य शासनामार्फत जूनमध्ये शासन निर्णय काढून सुरू करण्यात आलेली आहे आणि एक जुलैपासून याचे आवेदनपत्र फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. जुलैमध्ये जे फॉर्म भरलेले आहे जुलै अखेर ही संख्या एक लाख एकोणऐंशी हजारच्या आसपास आहे आणि त्यापैकी साधारणतः एक लाख शहात्तर हजार अर्ज हे त्या ठिकाणी मंजुरी झालेले आहेत. तीन हजार अर्जाची काही त्यामध्ये त्रुटी आहेत, त्यामुळे स्क्रुटनी चालू आहे आणि त्यांना पुन्हा कागदपत्रांची संधी त्यांना देण्यात आलेली आहे आणि साधारणतः साडेतीनशे अर्ज त्यामध्ये विविध कारणाने ते अपात्र झालेले आहेत. आता सतरा तारखेला शासन स्तरावरून असे आदेश झालेले आहे की पुण्याला बालेवाडी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन होणार आहे. त्या ठिकाणी लाभाचं वितरण होणार आहे आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण त्या ठिकाणावरनं केलं जाणार आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये माननीय पालकमंत्री महोदयांसोबत कार्यक्रम ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्या नियोजन भ भवनाचा जो हॉल आहे जिल्हा नियोजन समितीचा, त्या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये लाभार्थ्यांचं आधार सीडिंगचं काम चालू आहे आणि ज्यांचे आधार सीडिंग झालेलं नाही ते बँकेच्या विविध बँकांना ते कळवलेलं आहे. आता सतरा तारखेला काही प्राथमिक स्वरूपात महिला भगिनींच्या खात्यामध्ये लाभ दिला जाणार आहे आणि ज्यांना लाभ दिलेला आहे आणि ज्या पात्र झालेल्या आहेत अशा एक दहा ते पंधरा महिला भगिनींचा या ठिकाणी आम्ही सन्मान गौरव करणार आहोत. आणि त्याच तारखेपासून शासनामार्फत या योजनेमध्ये जे पात्र आहेत, ज्यांचं आधार सीडिंग झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये निधी पडायला सुरुवात होणार आहे.
तर मुख्यमंत्री साहेब म्हणाले की रक्षाबंधनापूर्वी लाडक्या बहिणीला ती योजनेचा लाभ मिळणार आहे. सर, आपल्या जिल्ह्यातून किती महिलांना लाभ मिळणार आहे?
याच्यामध्ये एक लाख एकोणऐंशी हजारचा आपल्याला जसा आकडा सांगितला, हे सर्वजण या लाभासाठी पात्र आहेत, परंतु बँकेकडे लिस्ट गेलेली आहे ज्यांचं आधार E E K Y C झालेलं आहे, ई व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांच्या ज्यांचं ज्यांचं आधार ई के वाय सी होईल, ज्या ज्या टप्प्याप्रमाणे ते होईल त्या त्या टप्प्याप्रमाणे सर्वांना ह्याचा लाभ मिळणार आहे.
सर, आता तुम्ही शेवटचा टप्पा लागलेला आहे, एकतीस ऑगस्ट सांगितलेला आहे. आपण अ, इतर लाडक्या बहिणी आवाहन काय करसाल?
माझी हीच विनंती राहील की एक लाख एकोणऐंशी हजार जे आवेदन या ठिकाणी आलेले आहेत, अर्ज आलेले आहेत, त्याची स्क्रुटनी झालेली आहे, परंतु याही पुढे ही योजना चालू आहे. शासनाने याचं पोर्टल ओपन केलेलं आहे. त्या पोर्टलवर ज्यांना ज्यांनी अद्याप अर्ज केलेला नाही त्यांनी त्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन त्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. महिला बालकल्याण विभागाच्या वेबसाईटवर ते पोर्टल आहे. जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी या पोर्टलची डिटेल माहिती त्यांच्याकडे आहे. वर्तमानपत्रातून आणि आम्ही आपले आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून सुद्धा त्याचं जे वेब लिंक आहे ती लिंक या ठिकाणी आपल्यासोबत शेअर करणार आहोत. जे कोणी राहिले असेल त्यांनी त्या पोर्टलवर भरायचे आहे आणि त्यांचेसुद्धा बँक डिटेल्स सर्व अर्ज भरल्यानंतर, आधार लिंकिंग झाल्यानंतर तेही लाभासाठी पात्र होणार आहे.
तर यांनी सांगितलं, सर सरांनी सांगितलं की लवकरच ह्या ज्या महिला आहेत लाडक्या बहिणी यांच्या खात्यावर पैसे पडत असून अ, या ही योजना कायमस्वरूपी असणार असून ही योजना काय एकतीस ऑगस्टपर्यंत नाही आणि ह्या लाडक्या बहिणीचा सर्वांचा फायदा होणार आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.